सामाजिक कार्याचे जाण ठेवत अशोकनगर येथील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली निराधारांची मदत. सामाजिक कार्याचे जाण ठेवत अशोकनगर येथील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली निराधारांची मदत. अशोकनगर येथील रामराव केवट हा निराधार व्यक्ती गेल्या 15 दिवसापासून बिमार असून त्याची कोणीही दखल घेणार कोणी नसल्यामुळे गावातील भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष प्रणय राजनकर यांनी स्वतःच्या गाडीत सरकारी दवाखान्यात दाखल केले. पंचायत समिती सदस्य राजकुमार केला, घनश्याम शेलोकर, दिनेश कांबळे, प्रफुल्ल पेडेकर, संतोष राजनकर व राजकुमार हटवार, गजानन सहारे यांनी तातडीने सरकारी दवाखान्यात रामराव केवट यांना दाखल केले. उपचार चालू असताना 3-4 वाजता सदर रामराव केवट यांनी अखेरचा श्वास घेतला व त्यांचा मृत्यू झाला. तरी याच कार्यकर्त्यांनी सामाजिक भान ठेवून त्यांच्या अंत्यविधीची पूर्ण तयारी करून अंत्यविधीसाठी अशोकनगर येथे नेले व त्यांच्या अंत्यविधी करण्यात आला. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.